आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी गोड शिऱ्याची रेसिपी बघणार आहोत. नेहमी त्याच त्याच पद्धतीने बनवलेला आणि त्याच चवीचा शिरा खाऊन कंटाळा येतो. आजचा हा गोडाचा शिरा खूप वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि या शिऱ्यामध्ये साखर टाकण्याची पद्धत अतिशय वेगळी आणि याआधी तुम्ही कधीही बघितलेली नसेल. या पद्धतीने जर तुम्ही शिऱ्यामध्ये साखर टाकली तर शिऱ्याला रंग तर खूप छान येतो, पण चव सुद्धा दुपटीने वाढते. शिरा बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. इथे मी एक वाटी भरून घट्ट तूप घेतलेलं आहे. यापैकी आपल्याला पाऊण वाटी तूप कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि उरलेलं एक ते दोन चमचे तूप आपल्याला शिल्लक ठेवायचं आहे किंवा हे आपण नंतर वापरणार आहोत. आजचा हा शिरा बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण एका वाटीच्या मदतीने मोजून घेणार आहोत. कढईमधलं टाकलेलं तूप पूर्ण वितळून घ्यायचं आहे. तूप पूर्ण वितळल्यानंतर यामध्ये थोडेसे बदामाचे काप टाकायचे आहेत, थोडेसे काजूचे काप टाकायचे आणि थोडेसे पिस्त्याचे काप टाकायचे. या शिऱ्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचा कुठला पण सुकामेवा टाकू शकता. काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे आपल्याला फक्त आठ ते दहा सेकंद सर्वात कमी आचेवरती तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. अगदी थोड्या वेळ मी काजू, बदाम आणि पिस्ता परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. तर ज्या वाटीने आपण तूप मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा मी इथे टाकलेला आहे. तुम्ही याऐवजी जाड रवा सुद्धा घेऊ शकता. रवा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत तुपामध्ये परतत राहायचा आहे. रवा तुपामध्ये टाकल्यानंतर सुरुवातीचे दोन ते तीन मिनिट सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचा आणि नंतर गॅस कमी ते मध्यम करायचा आणि कमी ते मध्यम आचेवरती हलका तांबूस रंग येईपर्यंत एकसारखा याला परतत राहायचा आहे. रवा जसजसा भाजून होतो तसा तो तूप सोडायला सुरुवात करतो. तुम्ही इथे बघू शकता की रव्याने बऱ्यापैकी तूप सोडलेला आहे आणि मस्त पातळ सुद्धा झालेला आहे आणि रंग सुद्धा तुम्ही बघू शकता हलका तांबूस रंग आलेला आहे. इथे रवा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर ज्या वाटीने आपण रवा आणि तूप मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला दूध सुद्धा टाकायचं आहे. सुरुवातीला एक वाटी दूध मी यामध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं एकत्र करून घेतलं, कारण रवा खूप गरम होता. आणि परत दोन वाटी एवढं दूध मी यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजेच आतापर्यंत मी तीन वाटी एवढं दूध टाकलेलं आहे. हे दूध रव्यामध्ये छान एकत्र करून घेऊ. दूध टाकताना ते थोडंसं गरम असायला हवं. दूध आणि रवा छान एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. पण आधी सांगितल्याप्रमाणे आपण साखर थोडीशी वेगळ्या पद्धतीने यामध्ये टाकणार आहोत. त्यासाठी गॅसवरती सर्वात कमी आचेवरती किंवा मंद आचेवरती कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये दीड वाटी एवढी साखर टाकायची आहे. साखर टाकताना ती कढईमध्ये पूर्ण पसरवून टाकायची. आता ही पसरवून घेतलेली साखर सर्वात कमी आचेवरती आपल्याला थोडीशी वितळून घ्यायची आहे. साखर वितळून घेत असताना याला चमचा अजिबात लावायचा नाही आणि गॅस सुद्धा कुठेही मोठा करायचा नाही. तुम्ही बघू शकता की इथे थोडी थोडी साखर विरघळलेली आहे.
साखर अशी थोडीशी विरघळल्यानंतर चमच्याने याला एकत्र करून घ्यायचं. तुम्ही जर पूर्ण वितळण्याची वाट बघाल तर साखर आपली पूर्ण जळून जाणार आहे, त्यामुळे थोडीशी वितळल्यानंतरच याला एकत्र करून घ्यायचं आणि नंतर चमच्याने एकसारखं ढवळत राहून ही साखर आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायची आहे. फक्त लक्षात ठेवा की इथे साखर विरघळण्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाही. आपण इथे साखरेचं कॅरेमल बनवून घेणार आहोत. सर्वात कमी आचेवरती एकसारखं चमच्याने ढवळत राहून साखर पूर्ण विरघळली गेलेली आहे. हे कॅरेमल जळणार नाही याची काळजी घ्यायची, कारण हे जर जळलं तर शिरा अजिबात चांगला लागणार नाही. आता या विरघळलेल्या साखरेमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी दीड वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. साखरेच्या कॅरेमलमध्ये पाणी टाकलं की लगेच ते कडक पडतं, पण पाणी जसजसं गरम होणार किंवा पाणी जसं उकळायला लागतं तशी ती साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळून सुद्धा जाते. गॅसची फ्लेम मी सर्वात कमी ठेवलेली आहे आणि कमी आचेवरतीच आपल्याला चमच्याने एकसारखं ढवळत राहून ही साखर पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. अगदी तीन ते चार मिनिटांनी तुम्ही बघू शकता की साखर पाण्यामध्ये पूर्ण विरघळली गेलेली आहे. इथे आपलं साखरेचं पाणी तयार झालेलं आहे आणि पाण्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता की मस्त तांबूस तांबूस आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर साखरेचं हे पाणी तुम्ही रवा भाजायच्या आधी सुद्धा बनवून ठेवू शकता किंवा रवा भाजत असताना दुसऱ्या गॅसवरती सुद्धा सोबतच तुम्ही हे साखरेचं पाणी बनवून घेऊ शकता. हे सर्व पाणी आपल्याला भाजून घेतलेल्या रव्यामध्ये टाकायचं आहे. सोबतच पाऊण वाटी दूध सुद्धा मी यामध्ये परत टाकलेलं आहे. आता रव्याबरोबर सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आणि दूध एकत्र करून झाल्यानंतर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ दिसत असेल, पण जसजसा शिरा शिजत जातो तसा तो घट्टसर होत जातो. आज आपण मस्त रसरशीत असा शिरा बनवणार आहोत, त्यामुळे याला मी खूप जास्त घट्ट सुद्धा करून घेणार नाही. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची. नंतर इथे मी पाव वाटी एवढी मिल्क पावडर सुद्धा टाकलेली आहे. ती माझ्याकडे होती त्यामुळे मी टाकलेली आहे, तुम्ही नाही टाकली तरी सुद्धा चालेल, पण मिल्क पावडर टाकल्यामुळे शिरा आणखी जास्त टेस्टी बनतो. परत एकदा सर्व छान एकत्र करून घ्यायचं. मी इथे मिल्क पावडर डायरेक्ट शिऱ्यावरती टाकलेली आहे, त्यामुळे त्याच्या गुठळ्या झालेल्या होत्या आणि त्या फोडायला थोडासा वेळ जास्त लागतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा टाकाल तेव्हा दूध किंवा पाण्यामध्ये मिक्स करून टाकायची, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. सर्वात शेवटी यामध्ये तूप टाकायचं आहे. सुरुवातीला एक ते दोन चमचे तूप आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं, ते सर्व तूप यामध्ये टाकायचं आहे आणि शिऱ्यामध्ये चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. शिरा पूर्ण शिजल्यानंतर शेवटी असं एक ते दोन चमचे तूप टाकल्यामुळे शिऱ्याला चकाकी मस्त येते आणि शिरा दिसायला सुद्धा मस्त दिसतो. इथे आपला वेगळ्या पद्धतीने बनवलेला, वेगळ्या प्रकारे साखर टाकलेला शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा शिरा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हा शिरा सध्या गरमच आहे आणि शिरा जसजसा थंड होणार तसा तो तूप सोडायला सुरुवात करतो. आपण इथे साखरेचं कॅरेमल बनवून हा शिरा बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही शिऱ्याला रंग बघू शकता, मस्त सुंदर आलेला आहे. या शिऱ्याला बघून तुम्हाला मूगडाळीच्या हलव्याची आठवण नक्कीच आली असेल आणि चवीला सुद्धा अगदी तसाच होतो, फक्त मी सांगितलेल्या पद्धतीने बनवला तरच. यावरती थोडेसे काजू बदामाचे काप टाकायचे आणि इथे आपला मस्त रसरशीत आणि ज्युसी शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
शिरा थोडासाच थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की शिऱ्याने बऱ्यापैकी तूप सोडलेलं आहे आणि शिरा मस्त रसरशीत सुद्धा झालेला आहे. मग बाप्पाच्या प्रसादासाठी असा शिरा नक्की बनवून बघा आणि कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.